हजारो कार्यकर्ते आहेत, असे हजारो विचारवंत आहेत, असे हजारो लेखक आहेत, असे हजारो कवी आहेत, असे हजारो शाहीर आहेत. ते तुम्हाला आंबेडकरी कार्यकर्ते तुम्हाला टोचतायत का, बोचतायत का?
नाही सर, आपण नावं द्यावं, आम्ही घेऊ सर.
नाही, पण हा हा संघाचा माणूस तुम्ही बोलवलाच कसा? तुम्ही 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 संघाच्या माणसांना बोलून आम्हाला आंबेडकर सांगायला होता, आम्हाला मान्य नाही तो. तो दहा मिनिटामध्ये कार्यक्रम आता लगेचच्या लगे नाही, लगेचच्या लगे कार्यक्रम बंद झाला पाहिजे.
ठीक आहे सर, मी सर कार्यक्रम थांबवायला लावतो. नाही नाही थांबवायला लावतो मग. Yes sir, yes.
नसेल तर नाही इलाजामध्ये मी आम्ही आता बाळ्यामध्ये आहे, मला दहा मिनिटं पोचणार नाही यायला, मला तो कार्यक्रम उधळून लावावा लागेल.
सर, मी सांगितलं की आपण हे नावं द्यावे, यावे, चांगल्या विचाराचं मांडावे आपण आणि येतो मी थांबवतो, काय.
नाही, एका एखाद्या फॅसिस्ट माणसाने एक नाही नाही आम्ही तुम्हाला नावं देऊ, तुम्ही आम्ही तुम्हाला नावं देऊ, डिबेट घेऊ, त्याच्यावर ओपन डिबेटला बसू द्या या माणसांना, परंतु या माणसांकडनं आम्हाला आंबेडकर ऐकायचे नाहीत.
येस येस सर, चालेल चालेल, बिलकुल सर, बिलकुल welcome. काय ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हे फॅसिस्ट माणसं आहेत, या फॅसिस्ट माणसांकडून आम्हाला अजिबात ऐकायचं नाहीत आंबेडकर.
येस सर, ठीक.
तो दहा मिनिटात कार्यक्रम बंद करा सर, नाहीतर आम्हाला नाईलाजाने तिथे येऊन सगळ्यांचा निषेध व्यक्त करावा लागेल, सगळ्यांची तोंड काळं करावं लागतील.
येस सर, मी सांगायला लावतो सर लगेच.
बंद झाला म्हणजे कार्यक्रम संपला, कार्यक्रम संपवा लावला.
कार्यक्रम संपला आणि याच्यापुढे तुम्ही कार्यक्रम घेताना जरा चार आंबेडकरी कार्यकर्ते एम सी, तुम्ही कुठलीही संघाची माणसं म्हणजे तुम्ही इनडायरेक्टली स्लो पॉयझनिंग विद्यार्थ्यांमध्ये संघ रुजवताय.
नाही नाही नाही, तसं काय समजून आम्ही मी मी मुळातला
माणूस आहात तर तो भारत आदमापुरे कसा काय चळवळीचा माणूस होऊ शकतो? तो फॅसिस्ट आहे, हिंदू हिंदुत्ववादी आहे, फॅसिस्ट आहे. बाबासाहेबांनी आजपर्यंत ज्या माणसाने बाबासाहेबांना धर्मातच पकडलं नाही त्या माणसांच्या का तोंडून आम्ही आंबेडकर ऐकायचा का?
ऐका साहेब, एका मिनिटासाठी ऐका. मी एक कर्मचारी आहे, मला आलेल्या आदेशाचं मी पालन केलं.
मी आता दामासरांना बोललोच ना, ते दामासरांना बोललो, तुम्ही स्लो सो स्लो पॉयझनिंग करत असाल तर चुकीचं आहे.
हो, तुम्ही समजून घ्या फक्त माझी माझं बघून घ्या.
एकतर कोकाटेंच्या कार्यक्रमाला तुम्ही विरोध केल्यावर दहा मिनिटात कार्यक्रम रद्द करता,
नाही नाही नाही. हो हो, बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर.
मग कोकाटेनंतर हा हा कोण हरामखोर आहे बरा? हा आदमापुरे, त्याची तुम्ही पूर्ण वॉल चेक केले का, बघितलं का त्याचं काय नेमकं म्हणणं?
नाही नाही, तसं काय
तो कट्टर हिंदुत्ववादाचा पुरस्कर्ता आहे, त्याला त्याला आपल्या ह्याच्यामध्ये फक्त जी काही असेल ती मनु मनु मधु मनुवाद्याची नियमावली त्याला तिकडं रुजवायची. नाही, तो कार्यक्रम बंद झालाय का पण नक्की?
बंद झाला, बंद झाला, शंभर टक्के बंद झाला.
ओके.
माझ्या माझ्यावर तर विश्वास ठेवा.